पाहिजे.
पण एका बाजूला हाके साहेब, एका बाजूला तुम्ही म्हणता की ओबीसीत आहात, दुसऱ्या बाजूला एनटीची एसटीची लढाई पण लढली जाते, त्या वादाला काय उत्तर द्याल?
आमच्या ताटामध्ये आता सध्या आमचं VJNTचं आरक्षण आहे, ओबीसीचं आरक्षण आहे. ताटामधला आमचा घास जर कोण हिरावून घेणार असेल, एसटीची आमची लढाई अनेक पिढ्यांनी मागच्या लढलेली आहे, परंतु एसटीची लढाई हा वेगळा विषय असू शकतो. पण आता सध्या आमची मुलं शिक्षण घेत आहेत, आमची मुलं कुठंतरी शिक्षक वगैरे होत आहेत, आमची लोकं कुठंतरी पंचायती मेंबर, झडपी मेंबर होत आहेत. हे आमचं ताटातलं रिझर्वेशन, त्याचं प्रोटेक्शन कुणी करायचं? तर धनगर समाजातला एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून ते आम्हाला करावं लागेल. आमच्या धनगर समाजाचं हे रिझर्वेशनचं संरक्षण 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, भटक्या विमुक्त जाती जमातीतल्या छोट्या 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 जातींनी करायचं का? खरं तर ही आमची एक जबाबदारी आहे आमची की हे आमचं ओबीसीचं घर, ओबीसीचं रिझर्वेशन, ओबीसीचे हक्क आणि अधिकार टिकले पाहिजेत. आणि इथं खऱ्याला खरं, खोट्याला खोटं आणि as per constitution, as per law जे कायदेशीर आहे ती भूमिका धनगर समाजाच्या एका तरुणानं मांडली.